नमस्कार, माझं नाव संध्या साळुंके. आज मधुमेह आणि जीवनशैलीमुळे अनेक समस्या उद्भवत आहेत आणि त्या समस्यांचे निराकरण कशा प्रकारे आणि कुठे होऊ शकतं, तर नक्कीच आपण याच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी भेट देत असतो. तर आज माधवबाग परिवारातर्फे मी तुमचं सर्वांचं स्वागत करते, कारण की आज आपण एक अशा व्यक्तींना भेटणार आहोत की या सगळ्या समस्यांमधून त्यांना कुठेतरी एक निदान मिळालं आहे आणि त्यांच्या पूर्ण समस्यांचं परिपूर्ण असं ते समस्यामुक्त झालेले आहेत. तर नक्कीच आपल्यालाही भेटायला त्यांना आवडेल. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं नाव कसं?
महेश दत्तात्रय फणसे, अश्विनी परम बेंदरपल्ली, चिपळूण.
चिपळूणमध्येच राहता. काय करता आपण सर?
मी इथे high school English medium, English हो.
सर्व्हिसला आहात. सर, तुम्हाला हे डायबिटीज झालाय किंवा शुगर झालं हे तुम्हाला केव्हा कळालं?
साधारण एक वीस एकवीसच्या दरम्यान एकदा ब्लड टेस्ट केलं तेव्हा ते शुगर डिटेक्ट झाली.
वीस जेव्हा तुम्हाला हा त्रास समजला किंवा जेव्हा समजलं तुम्हाला की बाबा मला ही समस्या आहे, तर त्यावेळी तुमची मानसिकता काय होती?
तशी मानसिकता म्हणजे आता जनरली डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं शुगर डिटेक्ट झाली तर ठीक आहे, ठीक आहे, गोळ्या वगैरे चालू केल्या मी. पण तेव्हा कसं होतं की आयुर्वेदामध्ये आपण ट्रीटमेंट घ्यावी, माधवबागचं नाव ऐकून होतं
हा, आयुर्वेदाकडे कल जास्त होता.
जास्त आयुर्वेदाकडे.
माधवबाग संदर्भात तुम्हाला कोणाकडून समजलं किंवा कसं कशा प्रकारे तुम्हाला माधवबाग माहिती आहे?
तशी माधवबागबद्दल माहितीही होती अगोदर, पण आमच्याकडे एक आमचे कलिग्स होते, मॅडम होत्या, त्यांनी ट्रीटमेंट चालू केली होती.
अच्छा.
ते बोलता बोलता असं झालं की तुम्ही पण घ्या ही ट्रीटमेंट वगैरे, त्या इथे आलो.
ऑफिसमध्ये चर्चा झाल्यानंतर तुम्हाला त्यांच्यामार्फत इथे माधवबागचा पत्ता मिळाला आणि तुम्ही इथे आले.
हां, चर्चा माधवबागचा पत्ता.
माधवबागमध्ये आल्यानंतर तुम्हाला ट्रीटमेंट विषयी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्याविषयी तुम्हाला खात्री वाटली का?
हो, त्याविषयी आयुर्वेदाची ट्रीटमेंट आहे, त्यामुळे वेगळंच काही निश्चित होणार नाही ते ती खात्री होती, त्यामुळे माधवबागला कॉन्टॅक्ट केला.
कॉन्टॅक्ट केलात आणि हे ट्रीटमेंट जेव्हा तुम्ही चालू केला त्या ट्रीटमेंट दरम्यान तुम्हाला काही अडचणी आल्या का?
नाही, माधवबागमध्ये मी जेव्हा इथे आलो तेव्हा आपले सोमण सर होते, मोरे मॅडम म्हणून होते, तर त्यांनी ती सगळी समजून सांगितली कशा प्रकारची ट्रीटमेंट असणार आहे, डाएट बॉक्स किंवा बस्ती वगैरे हे विषय ते पटलं.
हां, परिपूर्ण माहिती दिल्यामुळे किंवा त्या संदर्भात तुम्हाला कुठलीही शंका न राहिल्यामुळे तुम्ही
माहिती, हा माहिती दिली, शंका हा राहिली नाही. तसं मी दोनदा आलो होतो, म्हणजे एकदा सम थोडंसं समजलं, परत काही शंका राहिली तर परत एकदा येऊन विचारून गेलो बाबा कसं आणि कधीपासून चालू करूया.
हां कधीपासून चालू करू?
हां, एक तारीख सांगितली त्यांनी, चालू केली.
मग ही ट्रीटमेंट चालू केल्यानंतर तुमच्या जीवनशैलीमध्ये कितीचा फरक पडला किंवा कितपत तुम्हाला हे वेगळं वाटलं? किंवा आपली पूर्वीची जीवनशैली आणि आत्ताची जीवनशैली याच्यामधला फरक तुम्ही सांगू शकता का?
हां, ही जी ट्रीटमेंट चालू केल्यानंतर शुगर फ्री झाल्याचा एक आनंद असतो माणसाला की बाबा नाही, आपण आता गोळ्या वगैरे नको आहेत आता.
नक्कीच.
त्यामुळे एक जे टेन्शन येतं, म्हणजे प्रेशर असतं मग पेशंटवर की बाबा नाही साखर आहे, कुठे गेलं तर हे कमी खा, ते कमी खा. असं काही फार मोठं करायचं नसतं, फक्त ट्रीटमेंट माधवबागची घ्यायला लागते. म्हणजे पूर्वी जीवनशैली आहे ना तशी तुम्ही चालू ठेवण्याची एक संधी माधवबाग देतं.
नक्कीच नक्कीच. या समस्येमधून जेव्हा तुम्ही बाहेर पडलात तेव्हाचा, जेव्हा तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं की आता तुम्ही डायबेटिक मुक्त आहात, तेव्हाचा तुमचा फील किंवा तेव्हाची तुमची एक मानसिकता कशी होती?
आणि ते मगाशी सांगितलं तसंच, अगदी शुगर फ्री झाल्यानंतर माणूस तसं उड्या मारतच फिरतो.
अर्थातच सर, नक्कीच. आणि जेव्हा आपण म्हणतो ना की एखाद्या समस्येतून मुक्त झाल्यावर नक्कीच आपल्याला तो आनंद असतो. आज मधुमेह, जागतिक मधुमेह दिन आहे, तर त्यानिमित्ताने माधवबाग परिवारातर्फे तुम्ही बाकीच्या समाजातील काही डायबेटिक पेशंट आहेत किंवा जीवनशैलीमुळे जे काही समस्या असणारे लोक आहेत त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
हा काही आजार नाही आहे हा, म्हणजे माधवबागकडनंच कळलं की हा काही फार मोठा आजार नाही आहे. तुमची जीवनशैली व्यवस्थित असेल तर हा बरा होऊ शकतो. ते बरा होण्यासाठी एकदा यांची माधवबागची ट्रीटमेंट आपण घेतली की मग पूर्ववत कसं ते एक संधी देतं माधवबाग आपल्याला की पूर्वीप्रमाणे तुम्ही जगू शकता. म्हणजे त्यासाठी व्यायाम, आहार वगैरे योग्य केलं, शुगर कमी जास्त झाली तरी काही मोठं घेण्यासारखं नसतं, थोडं कुठेतरी कंट्रोल केलं तर ते होऊन जातं.
नक्कीच सर, कारण की माधवबागमध्ये आल्यानंतरच आपल्याला जीवनशैलीचे प्रकार काय असतात, कशा पद्धतीने आहेत, त्या सगळ्या गोष्टी करतात. सर, जेव्हा तुम्ही ट्रीटमेंटला आलात तेव्हा इथले डॉक्टर्स, स्टाफ किंवा तुम्हाला सर्व्हिस याच्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
उत्तम ट्रीटमेंट दिली. मी जेव्हा सुरुवातीला आलो सोमन सर, मॅडम किंवा तिथे बस्ती देणारे पवार म्हणून होते, आता कोणी माहित नाही. चांगली ट्रीटमेंट, त्याची वेळ वगैरे आपल्याला म्हणजे पेशंटला जशी त्याची वेळ ऍडजस्ट करून वगैरे तशी देत होती लोक सोयीनुसार.
पेशंटच्या सोयीनुसार किंवा पेशंट म्हणण्यापेक्षा व्यक्तीच्या सोयीनुसार आपण तिथे हे करू शकतो.
हा, व्यक्तीच्या सोयीनुसार मिळत होती.
अर्थातच तुम्ही इथे ट्रीटमेंट केल्यावर खूप समाधानी आहात असं तर कुठल्या प्रकारची ट्रीटमेंट दिली गेली?
हो, निश्चित. औषधं होतीच, पंचकर्म होतं आणि डाएट बॉक्स म्हणून एक महिन्याचा होता प्रकार.
डाएट बॉक्स जो तुम्हाला दिला गेला म्हणजे काय होतं त्याच्यामध्ये?
डाएट बॉक्स म्हणजे आपण जे नेहमी अन्न खातो तसाच प्रकार, फक्त तो प्रोटीनयुक्त लिमिटेड, त्या वेळा त्यांच्या त्या त्या वेळेत ते घ्यायला लागत होतं आणि त्याच्यातून खूप चांगलं वाटत होतं. म्हणजे नेहमी आपण मनाला येईल ते खातो, त्याच्यावर थोडं कंट्रोल राहतं.
जे डाएट बॉक्स आहे प्रॉपर तुम्हाला एक मील आहे असं म्हणायला हरकत नाही आपण, की
हो हो, जेवण जेवणच आहे, त्याच्यात काही हे नाहीच आहे, म्हणजे शंका घेण्यासारखं त्याच्यात काही नाही.
शंका घेण्यासारखं. आणि त्या डाएट बॉक्समुळे तुम्हाला खूपसा फरक जाणवला आहे.
काही हो, त्याच्यामुळेच वजन कमी होतं. म्हणजे तुम्ही एक आठ पंधरा दिवसांनी वजन केलं त्याचं आपलं, तर वजन लगेच कमी होतं.
डाएट बॉक्सचा हा फायदा आहे.
डाएट बॉक्स निश्चित पाहिजे, निश्चित.
डाएट तुम्हाला वाटतं का की डाएट बॉक्स हा कंपल्सरी सगळ्यांनी घेतलाच पाहिजे?
हा, ती सवय लागते ना. आपण किती जरी म्हटलं की आपण ते करूया, हे नाही करूया, ते ते होत नाही. त्यापेक्षा कोणीतरी म्हणजे आपण म्हणतो सोनारान कान टोचलेले चांगले असतात, तसा फरक आहे. डॉक्टरनी डाएट बॉक्स सांगितला, डाएट बॉक्स की ते आपण करतो आणि करावं. म्हणजे तुम्हालाही अनुभव येतो की आपलं वजन कमी होते, आपली शुगर लेवल पण कमी होते, त्यामुळे तो घ्यावा असतो डाएट बॉक्स.
म्हणजे डाएट बॉक्सचा जास्तीत जास्त इफेक्ट हा तुमच्या समस्येवर पडत असतो आणि त्याच्यामुळे डाएट बॉक्सचा खूप इम्पॉर्टंट आहे.
हो, निश्चित. आणि मग पुढे भविष्यात आपण ते कसं खाऊ शकतो, काय काय खाऊ शकतो, ते त्याच्यातून आपल्याला माहिती मिळते डाएट बॉक्स.
डाएटमुळे आपल्याला माहिती मिळते.
हो.
Thank you so much sir, तुम्ही खूप वेळ दिलात आम्हाला. आणि अर्थातच सरांच्या बोलण्यातून आणि सरांच्या वक्तव्यातून आपल्याला हेच जाणवतं की जीवनशैलीतून उद्भवणारे हे आजार नसतात, तर त्या समस्या असतात आणि प्रत्येक समस्येवर काही ना काहीतरी निदान असतं. आणि त्या निदानासाठी जर तुम्ही माधवबागमध्ये येताय तर अर्थातच त्या निदानावर शंभर टक्के तुम्हाला खात्रीशीर असा उपचार मिळतोय, ज्यातून तुम्ही तुमच्या उत्तम अशी जीवनशैली पुढे जगून आयुष्य खूप सुंदर जगू शकता. तर अर्थातच मी तुम्हाला सांगेन की माधवबागमधले डॉक्टर राधा मोरे मॅडम आणि सोमण माधव सोमण सर यांच्या अगदीच खात्रीशीर अशा मार्गदर्शनामुळे आज सरांना त्यांच्या समस्येतून मुक्तता मिळाली. तर तुम्हालाही ती मुक्तता मिळेल आणि तुम्ही लवकरात लवकर माधवबागला भेट द्या आणि तुमच्या समस्येतून मुक्त व्हा. Thank you so much. धन्यवाद सर.
नमस्कार.